नमस्कार, आपण शेतकरी चॅनलमध्ये आपण सर्वांचं स्वागत आहे आणि आजचा आपला व्हिडिओ आहे मुख्यमंत्री लाडकी बहीण योजना. तर महिलांना पंधराशे रुपये महिन्याला मिळणार आहेत अशी शासनाची योजना ही चालू झालेली आहे. तरी सर्व महिलांनी जी ही कागदपत्रे लागत आहेत ही कागदपत्र लवकरात लवकर जमा करून हा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला पंधराशे रुपये महिना हा चालू होईल. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक आहेत. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज, लाभार्थ्यांचे आधार कार्ड, महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र किंवा महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला, सक्षम प्राधिकारी यांनी दिलेला कुटुंब प्रमुखाचा उत्पन्न दाखला, वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या आत असणे अनिवार्य आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानांची छायांकित प्रत, पासपोर्ट आकाराचा फोटो, रेशन कार्ड व सदर योजनेच्या अटीशर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र. ही आठ कागदपत्र आपल्याला हा फॉर्म भरण्यासाठी लागत आहेत. तरी आपण सर्वांनी ही कागदपत्र लवकरात लवकर काढायची आहेत आणि हा फॉर्म लवकरात लवकर आपण भरायचा आहे. तर ही कागदपत्रे लवकरात लवकर आपण काढून घ्या, जेणेकरून आपल्याला हा फॉर्म भरता येईल. हे कागदपत्र नसतील तर लवकरात लवकर जीही कागदपत्र लागत असतील ती कागदपत्र आपण आपण लवकरात लवकर काढून घ्यावीत, जेणेकरून आपल्याला फॉर्म भरताना काही प्रॉब्लेम येणार नाहीत. तरी सर्वांनी ही आठ कागदपत्रे आपल्याला दिसत आहेत, ही आठ कागदपत्र लवकरात लवकर काढून घ्यायची आहेत, जेणेकरून आपल्याला हा फॉर्म लवकरात लवकर भरता येईल. योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा बघा. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात आहे एक जुलै दोन हजार चोवीसपासून. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक आहे पंधरा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस. तात्पुरत्या यादीवरील तक्रार हरकती प्राप्त करण्याचा कालावधी आहे सोळा जुलै दोन हजार चोवीस ते वीस जुलै दोन हजार चोवीस. तक्रार हरकतीचे निराकरण करण्याचा कालावधी आहे एकवीस जुलै दोन हजार चोवीस ते तीस जुलै दोन हजार चोवीस. अंतिम यादी प्रकाशन दिनांक आहे एक ऑगस्ट दोन हजार चोवीस. लाभार्थ्यांचे बँकेमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस व लाभार्थी निधी हस्तांतरण आहे चौदा ऑगस्ट दोन हजार चोवीस. त्यानंतर महिन्यात देय दिनांक आहे प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत, म्हणजेच आपल्याला हा हप्ता पंधरा तारखेपर्यंत आपल्या खात्यावर प्रत्येक महिन्याला येणार आहे. तरी सर्वांनी लवकरात लवकर हा फॉर्म भरायचा आहे, जेणेकरून आपल्याला पंधराशे रुपये खात्यात येतील. धन्यवाद.